हॅलो, नमस्कार. मी रेश्मा. हे बघा, हे आमचे रोजचे पाहुणे. <laughs> दोन म्हणजे एक कधीच येत नाही, दोन तीन किंवा कधी कधी येतं एक एक. आणि मी उठले, पायाचा आवाज आला दारापर्यंत की लगेच येऊन बाहेर म्याव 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 चालूच असतं. जोपर्यंत आत येऊन वीरची पेडिग्री खात नाहीत तोपर्यंत, म्हणजे पूर्ण पोट भरून खाऊन मग जाणार, दूध पण पिणार, <laughs> तेव्हा शांत होतात ते. तोपर्यंत शांत होत नाहीत. आता हिनी खाल्ले पिल्ले तिच्यात, त्यामुळं ती शांत बसली. मन्यानी खाल्लं नव्हतं, ती मन्या आता खायच्या नादाला लागलं आहे. आणि ही मस्तपैकी आपली खाऊन पिऊन बाहेर जाऊन बसली. झालं, ह्यांचं पण खाऊन झाले. हा पण आला, बसलाय कसं बघा तिच्याजवळ, की जसं काही बोलतोय तिला की हां बस बाई, मी पण आहे म्हणून. <laughs> आणि आले की दोघंजण बरोबर येतात कधीतरी म्हणे, कारण हिला पिल्ली आहेत, ही पिल्ल्यांकडे जात असते तिच्या. मग ते ती नाही आली तर मग पण हा नक्की असतो. आणि अजून दोन असतात, तर तो आज आला नाही आहे. आणि ती तिसरी पण आहे छोटी, ती पण नाही आलेली.
वीरला इकडं बंद केला आहे आणि पाऊस येतो म्हणून मनी आत आली की बसली मस्तपैकी. नो पाऊस येतो.
मी नेमकं दार उघडायला आणि मग ती यायला आणि पाऊस जोरात यायला गाठ पडली. ती पाऊस आला की मग येऊन बसली आतमध्ये. पूर्ण पाऊस जोपर्यंत होता का तोपर्यंत बसली ती.
पाऊस येतोय?
तिला आधी खायचं नव्हतं, परत तिने खाल्लं, जायची थोडंसं बसायची, खाऊ वाटलं तर खायची, नाही तर परत येऊन बसायची.
बस बस बस. बसा. बसा.
असं करून तिने पूर्ण पाऊस जाऊसपर्यंत, म्हणजे पूर्ण कमी होऊसपर्यंत बसली आणि तिथंच दारातच बसून राहिली. परत ते खाल्लं थोडंसं, दूध पिली आणि नंतर मग पाऊस कमी झाल्यानंतर मग गेली ती. जोपर्यंत होतं तोपर्यंत आरामशीर अशी दारात बसली होती ती. आणि जेव्हा पाऊस बंद झाला, म्हणजे एकदम एक एक टिपका चालू होता, तेव्हा मग ती, मी किचनमध्ये गेले काहीतरी काम करायला, तेव्हा ती गेली. आणि इथे संध्याकाळी दोन तीन साड्या पडल्या होत्या पिको फॉलसाठी. ह्या साडीला लावला होता फॉल आणि म्हणजे तिचं ब्लाऊज ह्याचा फॉल लावून झाला होता आणि ह्याचा फॉल पण राहिला आहे.
आणि ब्लाऊज पण राहिला आहे, त्याचा पण ब्लाऊज शिवायचा आहे. आणि हे असे डिझायनर साड्या घ्यायला बऱ्या वाटतात, पण फॉल लावायला भरपूर झंझट आहे ह्यांचं. आणि इथं हे माझी साडी होती, ह्याला मी फॉल वगैरे लावला, पण मला नंतर म्हणजे ब्लाऊज शिवला नव्हता मी, आधी फॉल लावायची घाई केली, पिको करायची. आणि नंतर मला ते बॉल्स बनवायचे होते बॅक डिझाईनसाठी. नंतर फॉल लावल्यावर पिको केल्याच्या नंतर मग मी ह्याचा ते एक तुकडा कापून, म्हणजे एक पूर्ण पीस कापून घेतला की त्याला डिझाईन बनवायची म्हणून. आणि हे असे बॉल बनवले. म्हटलं चला परत आता जेव्हा ब्लाऊज बनेल तेव्हा दाखवेन तुम्हाला. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.